मुस्ती येथे किरकोळ कारणावरून पती पत्नीला सहा जणांनी दगडाने मारहाण करून जीवे मारण्याची दिली धमकी. वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी सविता बाबुशा पडोळकर, वय वर्ष पस्तीस, राहणार मुस्ती, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती येथील शेकुंबर दर्ग्याजवळ फिर्यादीचे पती बाबुशा पडोळकर यांनी आरोपी विठ्ठल घोडके याला रस्त्यामध्ये असा का उभारला असे विचारले. या कारणावरून आरोपी विठ्ठल दयानंद घोडके, सूरज दयानंद घोडके, दयानंद अप्पण्णा घोडके, रामचंद्र अप्पण्णा घोडके, वैशाली रामचंद्र घोडके, सावित्री दयानंद घोडके, सर्वजण राहणार मुस्ती, तालुका दक्षिण सोलापूर यांनी फिर्यादीच्या उजव्या हाताच्या दंडावर व मनगटावर लाकडी काठी व दगडाने मारून जखमी केले. तसेच फिर्यादीच्या पतीला दगडाने डाव्या हातावर मारून जखमी करून शिवीगाळी दमदाटी करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. म्हणून सहाही आरोपींविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस नाईक बंदी छोडे हे करीत असल्याची माहिती वळसंग पोलिसांकडून मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.